धाराशिव जिल्ह्यातील चोराखळी येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. येथे एका पंचवीस वर्षीय तरुणाने गळफास घेऊन स्वतःला संपवले आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार तो धाराशिवमधील लोकनाट्य कला केंद्रातील एका नर्तिकेच्या प्रेमात पूर्ण वेडा झाला होता. गेल्या पाच वर्षांपासून ते एकमेकांच्या प्रेमात होते. विशेष म्हणजे ते दोघेही अनेक वेळा फिरायलाही गेले होते. परंतु यावेळचे देवदर्शन पंचवीस वर्षीय असुरबा कांबळे याच्यासाठी शेवटचे ठरले आहेत. धाराशिव येथे साई लोकनाट्य नावाचे एक कला केंद्र आहे. असुरबा कांबळे हा या कला केंद्रातील एका नर्तिकेच्या प्रेमात पडला होता. विशेष म्हणजे नर्तिके देखील त्याच्यावर प्रेम करत होती. गेल्या पाच वर्षांपासून या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. विशेष म्हणजे असुरबा हा विवाहित होता. असुरबा आणि नर्तिकी आठ डिसेंबर रोजी शिंगणापूर येथे देवदर्शनासाठी गेले होते. हेच देवदर्शन असुरबा याचे शेवटचे ठरले. असुरबा आणि नर्तिकी दोघेही शिंगणापूर येथे देवदर्शनाला गेले होते. दोघांनीही मनापासून देवदर्शन केले. परंतु देवदर्शन करून परत येत असताना असुरबा याला त्याच्या पत्नीचा फोन आला होता. त्यानंतर पत्नीचा फोन का आला असा जाब विचारत नर्तिकी असुरबाला भांडत होती. त्यानंतर दोघांमधील वाद चांगलाच वाढला. सुरुवातीला असुरबाने मी आत्महत्या करेन अशी धमकी नर्तिकेला दिली होती, पण नर्तिकेने त्याच्या धमकीकडे दुर्लक्ष केले होते. पुढे रागाच्या भरात असुरबा याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. या प्रकरणी आरोपी नर्तिकेला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त करण्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. परंतु अनैतिक संबंधातून असुरबा कांबळे या तरुणाने स्वतःचे जीवन संपवल्यामुळे सर्वांनाच धक्का बसला आहे.